केंद्र सरकारनं गरीब आणि गरजू कुटुंबांसाठी एक नवीन महत्त्वाकांक्षी योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत पात्र रेशन कार्डधारकांना आता मोफत रेशनसोबत महिन्याला एक हजार रुपयांची आर्थिक मदतही मिळणार आहे. ज्यामध्ये नागरिकांनी आर्थिक परिस्थिती ज्यांची खूप बिकट आहे, ज्यांचं उत्पन्न कमी आहे, अशा नागरिकांना हे पैसे मिळणार आहेत. गरीब कुटुंबामधील नागरिकांना अन्नधान्यासोबत आर्थिक मदत मिळावी हे या योजनेचं मुख्य उद्दिष्ट आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी आहेत. या अटीमध्ये बसणाऱ्या नागरिकांनाच या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. या योजनेअंतर्गत गरीब नागरिकांना एक हजार रुपये मिळतात. मीडिया रिपोर्टनुसार ज्या नागरिकांकडे रेशन कार्ड आहे त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यासोबत ज्यांचं कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न दोन लाखांपेक्षा कमी आहे त्यांना या योजनेचाही लाभ मिळणार आहे. रेशन कार्ड के वाय सी असणं गरजेचं आहे. या योजनेमध्ये लाभार्थ्यांना खाद्य सुरक्षा देखील दिली जाणार आहे. यासोबत अकाउंटमध्ये दर महिन्याला एक हजार रुपये पाठवले जातील. यामुळं योजनेमध्ये पारदर्शकता राहील. या योजनेचा लाभ घेण्यासाठी रेशन कार्ड, आधार कार्ड, बँकेचं पासबुक, उत्पन्नाचा दाखला आणि निवासी प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. तुम्हाला राज्य शासन आणि नागरी पुरवठा वेबसाईटवरती भेट द्यायची आहे. त्यानंतर योजनेच्या अर्जावरती क्लिक करायचं आहे. रेशन कार्ड नंबर आणि इतर माहिती भरा, कागदपत्रे अपलोड करा आणि त्यानंतर फॉर्म सबमिट करा. यासोबत के वाय सी करणं अनिवार्य असेल. ही योजना एक जून दोन हजार पंचवीसपासून सुरू होईल.